जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि त्या त्यासाठी तेहतीस जिल्ह्यासाठी शासनाच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. दुष्काळ जाहीर झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाहीत. हिवाळी अधिवेशनमध्ये सांगितल्याप्रमाणे हे तेहतीस जिल्हे दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आले होते आणि त्याच्यासाठी बजेट हे जाहीर करण्यात आलं होतं आणि याच्या संदर्भात सतरा जिल्ह्याचं आता nuksan bharpai ही वाटप होणार आहे. वाटप कधी होणार आहे, त्यानंतर हेक्टरी किती अनुदान आपल्याला मिळणार आहे, सतरा जिल्हे कोणते आहेत या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. मित्रांनो, चॅनल नवीन आहे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी गणेश ठाकरे, कृषी सार krushi marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि असं असताना शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणं गरजेचं होतं, परंतु याचा वाटप करण्यात आलं नाही. हिवाळी अधिवेशनमध्ये तेहतीस जिल्हे नुकसानग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आले होते. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून तशा प्रकारची माहिती देण्यात आली होती, तर कृषी मंत्री यांच्या माध्यमातून वाटप होईल अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती. परंतु आता हे सतरा जिल्ह्यात वाटप झाले नव्हते आणि याच्या संदर्भात पहिल्या टप्प्यात हे वाटप होणार आहे. सतरा जिल्हे अशा प्रकारे आहेत ज्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सुरुवातीला नाशिक जिल्हा आहे. या नाशिक जिल्ह्यात कांदा असेल, फळबाग पीक असेल, केळी असेल, यातून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांसाठी आता नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि परभणी जिल्ह्याचं सुद्धा वाटप होणं अपेक्षित होतं आणि याचं वाटप आता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच होणार आहे. ते कधी होणार आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. त्यानंतर पालघर जिल्हा आहे मित्रांनो तिसरा. तिसऱ्या जिल्ह्यात म्हणजे पालघर जिल्ह्यात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांची nuksan bharpai ही मंजूर करण्यात आली होती आणि याचं वाटपही होणार आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. पुणे जिल्ह्याचा पीक विमा सुद्धा वाटप करण्यात आला नव्हता आणि nuksan bharpai सुद्धा वाटप करण्यात आली नव्हती. काही दिवसापूर्वीच आता याचं पुणे जिल्ह्यातील पीक विम्याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे आणि nuksan bharpai सुद्धा या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, बीड जिल्हा सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. बीड जिल्ह्यातील काही प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान म्हणजे मोठ्या प्रमाणात झालं असताना सुद्धा या जिल्ह्यातील काही कमी शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले होते आणि या शेतकऱ्यांसाठी सुद्धा nuksan bharpai मंजूर झालेली आहे, याचं सुद्धा वाटप होणार आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी कांदा असेल, हरभरा असेल, मक्का असेल, ज्वारी असेल, कडधान्य पिकं असतील, फळबाग पिकं असेल, सोयाबीन असेल, यातून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. मित्रांनो, भंडारा जिल्हा सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. भंडारा जिल्ह्याचं सुद्धा अद्यापही वाटप झालं नव्हतं. या जिल्ह्यात सुद्धा पहिल्या टप्प्यात हे वाटप होणार आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात सोयाबीनचा पीक विमा असेल, शेतकऱ्यांच्या हजाराच्या खालती हे पैसे जमा झालेले आणि उर्वरित शेतकऱ्यांना पीक विम्याचं सुद्धा वाटप होणार आहे, नुकसान भरपाईची सुद्धा वाटप होणार आहे.
आता मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यात नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना nuksan bharpai ही मंजूर करण्यात आली होती. तेहतीस जिल्ह्यापैकी या जिल्ह्याचा सुद्धा समावेश होता आणि या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, लातूर जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा nuksan bharpai दिली जाणार आहे. त्यानंतर वर्धा वर्धा जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालेले आहे, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, वाशिम जिल्ह्याचं सुद्धा वाटप होणार आहे. आता वाटप कधी होणार आहे मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती देणार आहे. वाशिम जिल्ह्याचं सुद्धा वाटप होणार आहे. मित्रांनो, सांगली जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं, मध्ये यामध्ये केळी असेल, फळबाग पिकं असतील, या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. कांदा असेल, या पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि हे जिल्हा सुद्धा नुकसानग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे. या जिल्ह्याला सुद्धा nuksan bharpai मिळणार आहे. मित्रांनो, सातारा जिल्ह्यात सुद्धा nuksan bharpai ही दिली जाणार आहे. आता मित्रांनो, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात सुद्धा nuksan bharpai ही दिली जाणार आहे. सोलापूर जिल्हा आहे, सोलापूर जिल्ह्यात सुद्धा nuksan bharpai ही मंजूर करण्यात आलेली आहे, याचं सुद्धा वाटप होणार आहे. मित्रांनो, मात्र हिंगोली जिल्ह्याचं वाटप होणं अपेक्षित आहे, कारण तर या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर सुद्धा या जिल्ह्याला nuksan bharpai मंजूर सुद्धा झाली होती, परंतु याचं वाटप करण्यात आलं नव्हतं. काही कारणास्तव याची निधी ही वाटप म्हणजेच वापस गेली असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर यामध्ये जिल्ह्यातच नव्हता बसला रब्बीच्या पिकामध्ये, म्हणजेच वसमत तालुका हे बसला होता. यामध्ये भाजीपाला पिकाचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यात सुद्धा nuksan bharpai वाटप होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या सतरा जिल्ह्याचा आपण अपडेट घेतलेला आहे. याचा आठ दिवसाच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होतील अशा प्रकारची माहिती कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. nuksan bharpai ही तेहतीस जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आली होती आणि या सतरा जिल्ह्याचं आता वितरण होणार आहे पहिल्या टप्प्यात, अशा प्रकारची माहिती होती. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.